मंडळी, रामराव शेतकरी प्रत्येक वर्षी आपल्या दोन बैलांच्या सहाय्याने शेतामध्ये नांगरणी करायचा. रामराव शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक मोठा दगड होता आणि नांगरणी करत असताना रामराव शेतकऱ्याच्या पायाला प्रत्येक वर्षी तो दगड लागायचा. रामराव शेतकऱ्याला वाटायचं की हा दगड खूपच मोठा आहे, याला जमिनीतून बाहेर काढणं अशक्य आहे. रामराव शेतकऱ्याला त्या दगडाचा त्रास प्रत्येक वर्षी सहन करावा लागायचा. याही वर्षी तो दगड रामराव शेतकऱ्याच्या पायाला असाच लागला. रामराव शेतकऱ्याला त्या दगडाचा खूप राग आला. त्याने ठरवलं की या दगडाला जमिनीतून उपसून काढायचं आणि बाजूला फेकून द्यायचं. रामराव शेतकऱ्याने आपल्या शेजारच्या लोकांना बोलावलं आणि दगडाला काढण्यासाठी प्रयत्न केला. त्याने त्या दगडाला हात लावताच तो दगड जमिनीमधून बाजूला झाला. बाकीचे दोन शेजारी त्याच्यावरती हसत रामराव शेतकऱ्याला म्हणाले, अहो रामराव, हा दगड तर खूपच हलका होता. हा लहानसा दगड तर एक बारकं पोरगही बाजूला काढून फेकू शकला असता. रामराव शेतकरी मनामध्ये विचार करत होता की हा दगड तर खूपच हलका होता, आपण उगाचच इतके वर्ष या दगडाचा त्रास सहन करत होतो. या कथेचे तात्पर्य हे आहे की आपल्या आयुष्यामध्ये अशा अनेक लहान लहान समस्या असतात. या लहान समस्यांना आपण दूर करण्याऐवजी आपण त्या समस्यांचा त्रास आयुष्यभर सहन करत असतो. विचार आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.